Indra राणीमध्ये हळूहळू खुलतंय प्रेम. इंद्रा राणीचा रोमॅन्टिक योगा सेशन. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न सोबत इंद्रा आणि राणीचं प्रेम सुद्धा बहरताना दिसतंय आणि या सगळ्यातच पुन्हा एकदा आपल्याला असंच काही बघायला मिळणार आहे. इंद्रा आणि राणी ठरवतात की आता मॉर्निंग रुटीन दोघं एकत्र सुरू करणार, म्हणजेच योगा सेशन. इंद्रा राणीला म्हणतो चला आता योगा सुरू करूया आणि त्यानंतर राणीला एक योगाची पोज करायला सांगतो. ती पोज करण्याचा प्रयत्न सुद्धा करते. तो व्यायाम करण्याचा प्रयत्न करताना मात्र राणीला खूप त्रास होतो, तिला ते काही जमत नाही आणि राणी पुन्हा एकदा जमिनीवर कोसळते. तेव्हा इंद्रा म्हणतो की थांब, मी तुला मदत करतो आणि तो व्यायाम करण्यासाठी इंद्रा राणीला मदत करणारच असतो की राणी त्याला थांबवते आणि त्याला म्हणते की नाही नाही, तुम्ही मला टच करू नका, मी माझी माझी करते. आणि मग त्यावेळी इंद्रा त्याच गोष्टीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून राणी तो व्यायामाचा प्रकार व्यवस्थितपणे पार पाडते. राणी इंद्राला म्हणते की तुम्ही टच करू नका, पण इंद्रा मात्र म्हणतो बघा मी टच करतोय, बघा मी टच करतोय. आणि इंद्रा असं करण्यातच राणी ती व्यायामाचा प्रकार पूर्णपणे व्यवस्थित करते आणि तिच्याकडून हे कधी होऊन जातं तिला सुद्धा कळत नाही. तर अशा प्रकारे इंद्रा राणीला मदत करतो आणि त्यानंतर तिला म्हणतो की हे बघ झालं, हे इतकं सोपं असतं आणि राणी सुद्धा खूप खुश होते. तर राणी आणि इंद्रामध्ये असंच अनायसे प्रेम फुलत आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे हे प्रेम आता ओठांवर कधी येणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.